नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे Sheti Mitra एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार या ठिकाणी 300ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार या ठिकाणी 300ची तेजी व या 300च्या तेजीमध्ये मग आपल्याला 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसेल व ही 300ची तेजी आली तर 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करायची का थांबायचं? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 300 रुपयांची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 300ची तेजी व या 300च्या तेजीमध्ये मग 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर ही 300ची तेजी आली तर आपण 15 एप्रिल नंतर सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा थांबायला पाहिजे? जर या सर्व प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपल्या सर्वांना विनंती करतो की स्किप न करता हा व्हिडिओ आपण सर्वजण या ठिकाणी शेवटपर्यंत पाहत राहा.
तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 3900 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण 15 एप्रिल नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी 300ची तेजी, चला समजून घेऊया. बघा मित्रांनो, चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर चालू आहे. चीन अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती त्या ठिकाणी आयात शुल्क वाढवत आहे. याच्यामुळे चीनला अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन हे महाग पडते. याच्यामुळं चीन हा दुसऱ्या ऑप्शनच्या शोधात आहे. चीनला सर्वात जवळचं व सर्वात सोपं ऑप्शन म्हणजे आपला भारत देश, कारण भारत देश हा चीनला वाहतुकीच्या या ठिकाणी विचारानं बघितलं तर फार जवळ पडतो आणि इन्शुरन्सचा खर्चसुद्धा फार कमी लागतो व फार लवकर या ठिकाणी सोयाबीनची पूर्तता भारत हा चीनला करू शकतो. मग याचं झालं असं की चीन आता 15 एप्रिल नंतर भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात सुरू करणार. आता जशी जशी चीनची आयात 15 एप्रिल नंतर सुधारणार तसा तसा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार. याचबरोबर 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री देखील प्रचंड घटणार. या दोन महत्त्वाच्या कारणामुळे 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आणि ही तफावत आपल्याला 15 एप्रिल नंतर सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करताना दिसणार. व या तेजीचा जर विचार केला तर ही तेजी साधी सुधी असणार नाही, तर 300 रुपयांपर्यंत सोयाबीनचे बाजारभाव हे 15 एप्रिल नंतर वाढताना दिसू शकतात. याच्यामुळे 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनची भाव पातळी जी सध्या 3900 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, ही जर सुधारून 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आपणास देऊ इच्छितो की सोयाबीनचं भविष्य कसं असेल याबद्दल भाष्य करणं हे या ठिकाणी अडचणीचं ठरते. म्हणून ही तेजी आल्यानंतर आपण न थांबता सोयाबीनची विक्री करावी व आपला फायदा करून घ्यावा, कारण भविष्य हे कसं आहे कुणीही सांगू शकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजना लागू झाली तर याचा होऊ शकेल फायदा. देशांतर्गत बाजारामध्ये आता भविष्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
मला वाटते व्हिडिओ हा आपणास आवडला असेल. यामुळे व्हिडिओस एकदा लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.